नमस्कार, स्नेहाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी मैद्यापासून खाऱ्या शंकरपाळ्या बनवणार आहे. तर त्यासाठी मी दोन किलो मैदा घेतलेला आहे. त्यानंतर एक वाटी तेल घेतलेलं आहे, अर्धी वाटी जिरी घेतलेली आहे, अर्धी वाटी ओवा घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी अर्धी वाटी जिरी आणि अर्धी वाटी ओवा ओबडधोबड ग्राइंड करून घेणार आहे. बारीक, जास्त बारीक नाही करणार, ओबडधोबड करून घ्यायचा. हे बघा, जिरी आणि ओवा मी ओबडधोबड मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आता मी मैदा चाळून घेणार आहे. दोन किलो मैदा घेतला होता, तो आपण एका चाळणीने चाळून घेणार आहोत. दोन किलो मैदा मी चाळून घेतलेला आहे बारक्या चाळणीने. मी एक वाटी तेल घेतलं आहे, ते आता मी गरम करून घेणार आहे. हे बघा, तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. आता मी गॅस बंद करणार आहे. आता मी यामध्ये गरम केलेलं तेल टाकणार आहे. तेल थोडंसं थंड होऊ द्यायचं, त्यानंतर मग ते आपण मैद्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता हे आपण तेल मैद्याला छान चोळून घेणार आहोत. मैदा छान चोळून घ्यायचा आहे तेलाला, दोन्ही हाताने छान चोळून घ्यायचा आहे. आता आपण या पिठामध्ये जिरी आणि ओवा मिक्सरला बारीक केलं होतं ते टाकणार आहोत. ते पण छान मिक्स करून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकणार आहोत. छान सगळं मिक्स करून घ्यायचे दोन्ही हाताने. जिरे आणि ओव्याने छान टेस्ट येते त्याला, खाऱ्या शंकरपाळ्यांना.
आता आपण यामध्ये पाणी टाकून छान घट्ट मळून घेणार आहोत पीठ. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, छान घट्ट मळून घ्यायचं आहे पीठ. मी एक छोटं पातेलं पाणी घेतलं आहे, घट्ट मळून घ्यायचं आहे, जास्त पण पाणी नाही टाकायचं त्यामध्ये. घट्ट गोळा करायचा आहे पिठाचा. पीठ मळतानाच तुम्ही मिठाचा अंदाज घ्या, त्यानुसार मीठ टाका. वाटलंच तर टेस्ट करून बघा पीठ एकदा, त्यामध्ये मीठ व्यवस्थित आहे की नाही. खाऱ्या शंकरपाळ्यांना थोडं जास्त मीठ लागतं. हे बघा, मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता त्याचा छान उंडा केलेला आहे. हे बघा, असं घट्ट पाहिजे, जास्त पण पातळ नकोय. आता हे मी दहा मिनिट भिजायला ठेव भिजत ठेवणार आहे पीठ. याचा एक छोटासा उंडा करून घेणार आहे. छोटासाच घ्यायचा, हे पीठ खूप लांबतं. उंडा मी घेतलेला आहे, आता मी तो लाटणार आहे. मी पापडचं पे पापड लाटायचं बेलणं घेतलं आहे, त्याने जास्त लाटी लांबते. ही बघा, मी पातळ लाटी लाटून घेतलेली आहे. आता मी ती कट करणार आहे. थोडी मी मोठी कट आहे कट करत आहे, कारण की तळल्यानंतर न शंकरपाळ्या छोट्या दिसतात. चौकोनी काप करून घेत आहे मी. तुम्ही कसं, तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही शेप देऊ शकता त्याला. गरम केलेला आहे, आता मी शंकरपाळ्या तळून घेणार आहे.
छान लालसर तळून घ्यायचा आहे. थोडा लालसर कलर यायला लागलेला आहे, खूप पण कच्चा नाही ठेवायचा. आलेला आहे तळून, मी काढून घेत आहे. हे बघा, आपल्या खाऱ्या शंकरपाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती छान मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. छान मस्त कुरकुरीत क्रिस्पी झालेल्या आहेत. तुम्ही पण ही recipe ट्राय करा आणि कॉमेंट करून सांगा कशी बनली आहे recipe. अशाच नवनवीन recipe साठी स्नेहाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.